नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण 3 ते 2 या टिपक्यांच्या साहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग 3 ते 2 हे टिपके आपण काढून घेऊयात. चला तर मग आपण 3 ते 2 हे टिपके काढून झालेले आहेत. आता आपण हे षटकोन जोडून घेणार आहोत. आधी पहा तर कशा पद्धतीने जोडणार आहोत ते. 1, 2, हे 3, हे 4, हे 5 आणि हे 6. आणि प्रत्येकच रेघेच्या समोर आता आपण एक एक चौकोन काढणार आहोत. पहा अशा पद्धतीने प्रत्येक चौकोन ही समांतर आला पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे येणारी डिझाईन जी आहे ती सुद्धा व्यवस्थित अशी आखीव रेखीव आणि सुरेख वाटेल. ही सुद्धा रांगोळी खूपच सुंदर, आखीव रेखीव आणि सुंदर आहे. अप्रतिम अशी रांगोळी आपण आता काढणार आहोत. पहा तर आपण कशी काढणार आहोत ते. ही सुद्धा खूप शुभ मानली जाते रांगोळी. देवघरासमोर किंवा दारासमोर नक्की रांगोळी ही काढा, घराला दृष्ट लागणार नाही यासाठी आपण ही रांगोळी काढणार आहोत. तर अशा पद्धतीचे चौकोन आपण हे काढून घेत आहोत साही बाजूंना. तर आता आपले हे सहाही षटकोनाच्या समोर चौकोनही काढून झालेले आहेत. तर आपल्याला त्याच्यामध्ये आता आपण रेघा काढून घेणार आहोत. 1, 2, 3 आणि हे 4, अशा चार चार रेघा आडव्या आणि उभ्या प्रत्येकच चौकोनामध्ये आपण हे काढणार आहोत. 2, 3 आणि हे 4. खूपच सुरेख पद्धतीने हळूवारपणे सरळ सरळ आल्या पाहिजेत रेघा, याप्रमाणे काढूयात. 1, 2, 3 आणि 4. चला तर आता तिसऱ्या रखाण्यामध्ये आपण अशाच प्रकारच्या रेघा या काढून घेणार आहोत. 1, ही 2, ही 3 आणि हे 4. दारासमोर आपण जी रांगोळी काढतो नेहमी थोडीशी कलरफुल रांगोळी ही काढली पाहिजे किंवा हळद कुंकू हे वाहिलं पाहिजे, का तर नुसतीच पांढरी रांगोळी काढायची नसते कधी.
जसं आपलं आयुष्य कलरफुल आहे त्याचप्रमाणे रांगोळी ही आपली कलरफुल असली पाहिजे, म्हणजे आपल्याही आयुष्यामध्ये चांगले रंग खुलून येतात. तर अशा प्रकारे आपल्या या प्रत्येक चौकोनामध्ये चार चार आडव्या आणि उभ्या या रेघा काढून झालेल्या आहेत. तर आता आपण पुढची स्टेप काढून घेऊयात. प्रत्येकच आपण त्रिकोणाच्या समोर आता एक रेघ मारून घेणार आहोत, म्हणजे पूर्ण ह्याचा गोलाकार आला पाहिजे षटकोनाचा. पहा, अशा पद्धतीने आपण या रेघा जोडून घेत आहोत चौकोनांच्या. आणि आता आपण त्या त्रिकोणांच्या समोर एक गोल अर्धगोल असं काढून घेणार आहोत. प्रत्येकच त्रिकोणाच्या समोरची बाजू ही अर्धगोलाने काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले अर्धगोले काढून झालेले आहेत. तर आता आपण रंग भरणार आहोत. प्रत्येकच अर्धगोलामध्ये आपण हा पोपटी रंग भरून घेणार आहोत. खूपच सुरेख पद्धतीने आपण हा रंग भरणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी तयार होत आहे नेहमीप्रमाणे. चला तर आता तिसऱ्या अर्धगोलामध्ये आपण हा हिरवा रंग भरून घेत आहोत. आपण त्या त्रिकोणालाही रंग देणार आहोत, मधल्या षटकोनालाही रंग देणार आहोत. षटकोनाला जांभळा रंग देऊयात आणि त्रिकोणांना गुलाबी रंग हा देऊन घेणार आहोत. रांगोळी अशी आपली एकदम अशी आखीव रेखीव सुंदर आणि पाहिल्या क्षणात आपलं मन असं थंड झालं पाहिजे, रांगोळी पाहून शांत झालं पाहिजे. चला तर आता आपल्या रंग देऊन झालेला आहे पोपटी कलरचा. तर आता आपण नेक्स्ट स्टेप आता आपण काढूयात. चला तर आता षटकोनामध्ये जांभळा रंग भरूयात. तर मी घेतलेला आहे जांभळा रंग. तर आता आपण व्यवस्थितपणे भरून घेऊयात.
रांगोळीमध्ये रंग भरल्याशिवाय रांगोळी ही सुंदर वाटत नाही. नुसतीच पांढरी रांगोळी ही पण नाही छान वाटत, त्याला थोडाफार तरी रंग भरलाच पाहिजे. अशा पद्धतीने आपली ही चौकोनात रांगोळी भरून कंप्लीट होण्यास तयार आहे. तर आता याच्यानंतर आपण याच्या पुढची स्टेप आपण करणार आहोत. आधी आपण पूर्ण जांभळा रंग व्यवस्थितपणे भरायचा आहे आपल्याला. चला तर मग आता पांढऱ्या रंगाने आपण आता दुसरी स्टेप पुढची कंप्लीट करून घेणार आहोत. प्रत्येक अर्धगोलाच्या साईडची जी रेघ आहे त्या रेघेने आपण कर्व रेघा या काढून घेणार आहोत आणि त्याला पुढच्या या जॉईंट करणार आहोत, म्हणजे जोडून घेणार आहोत. एक कर्व रेघ काढून पूर्ण रेघा या जोडून घेणार आहोत. चला तर आता दुसऱ्या बाजूचंही आपण अशाच प्रकारे काढणार आहोत. चौथी आणि हे पाचवी अशाच रेघा आपण या जोडून घेणार आहोत. चला तर आता दुसऱ्या साईडलाही आपण अशाच पद्धतीची डिझाईन हे काढून घेत आहोत. 2, हे 3 आणि हे 4 आणि हे 5 अशा या रेघा आपण जोडून घेणार आहोत. 1, 2, 3, हे 4 आणि हे 5. आता प्रत्येकच अर्धगोलाच्या समोर आपण अशीच ही डिझाईन, सुंदर अशी डिझाईन आपण काढणार आहोत. खूपच आखीव रेखीव आणि सुंदर अशी वाटत आहे. त्या दोन दोन टिपकेही अशा पद्धतीचे आपण काढून घेत आहोत. आणखी आखीव रेखीव अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. खूपच छोट्या छोट्या ह्या रांगोळ्या आहेत, काढायलाही सुंदर, दिसायलाही देखण्या आणि अतिशय शुभ अशा ह्या रांगोळ्या आहेत. चला तर मग अशाच पद्धतीने आपण आता दोन रेघा या काढून घ्यायच्या आहेत कर्व. त्याच्यानंतर बाजूच्या रेघा या त्याला जोडून घ्यायच्या. चला तर आपण अशाच पद्धतीने ही रांगोळी कंप्लीट करणार आहोत. तर आधी आपण आता सर्वच बाजूंचे हे एक एक लाईन्स आहेत त्या काढून घेणार आहोत आणि नंतर आपण त्या बाजूच्या लाईन्स या जोडून घेणार आहोत. खूपच सुरेख अशी आपली ही डिझाईन ही तयार होणार आहे.
चला तर आता अशाच पद्धतीची आपण सुंदर सुंदर डिझाईन्स या काढणार आहोत. तर आपल्या आता फक्त 3-4 मिनटं बाकी आहेत. खूपच सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी कंप्लीट करत आहोत. अगदी छानच वाटणार आहेत आपल्या ह्या रांगोळ्या काढल्यानंतर. चला तर आता प्रत्येकाच्याच पुढे आपण हे दोन दोन टिपके काढून बोटाच्या साहाय्याने पसरवून घेणार आहोत गोलाकार. चला तर आता राहिलेल्या दोन बाजू या पूर्ण कंप्लीट करून घेऊयात आपण. अगदी सुरेख सुंदर आणि अशी आखीव रेखीव आपली रांगोळी तयार झालेली आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचेच मनापासून धन्यवाद. रांगोळी खरंच जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील इझिली. चला तर मग अशाच सुंदर सुंदर रांगोळ्या पाहत राहा आणि दारासमोर रांगोळी ही सजवत राहा सुंदर पद्धतीने. चला तर आता आपण या त्रिकोणांमध्ये हा गुलाबी रंग भरून घेऊयात. आणखीनच सुंदर आणि आखीव रेखीव ही आपली रांगोळी ही दिसणार आहे. चला तर आता साही त्रिकोणामध्ये आपण हा गुलाबी रंग भरत आहोत. पहा तर किती सुंदर आणि आखीव रेखीव ही आपली रांगोळी आलेली आहे. मी नेहमी काढते त्या जागेच्या थोडंसं वेगळ्या जागी आपण ही रांगोळी काढून पाहत आहोत. तरी पण ही खूपच सुंदर आणि छान अशी रांगोळी आपली वाटत आहे. चला तर अशाच पद्धतीने आपण हा गुलाबी रंग काढून खूपच आखीव रेखीव आणि छान अशी दिसत आहे आपली रांगोळी.
चला तर आता आपण मधल्या साईडला पिवळा टिपका देणार आहोत, पसरवून त्यात लाल टिपका देणार आहोत, तसंच गुलाबी पण त्रिकोणांमध्ये हा पिवळा टिपका देऊन घेत आहोत. आता ते बोटाच्या साहाय्याने आपण पसरवून घेणार आहोत आणि त्यामध्ये लाल रंग हा भरणार आहोत. चला तर आता अशा पद्धतीने आपण हा लाल रंग हा भरून घेणार आहोत. पहा तर किती सुरेख, सुंदर आणि आखीव रेखीव आपली रांगोळी ही दिसत आहे. आता त्याच्यानंतर अशा आपण चौकोनामध्ये रेघा काढून घेणार आहोत, एकास एक अशा गोलाकार दिशेमध्ये काढून घेणार आहोत. आता थोडीशी मोठी रेघ काढणार आहोत प्रत्येकच रेघांच्या मधून, म्हणजे आणखीन आखीव रेखीव अशी आपली रांगोळी आणि सुंदर अशी दिसते. पहा तर आता आपली रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. आता तुम्ही याचा ओव्हरव्ह्यू पाहू शकता. पहा अशा पद्धतीने ही रांगोळी आपली कंप्लीट झालेली आहे. पहा कशी दिसते. Thank you so much. Thanks a lot.